श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचलेला आहे, कारण हा संदेश तुझ्यासाठीच आम्ही पाठवलेला आहे. त्यामुळे आमचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळेल. बाळा, कशाला एवढा विचार करून स्वतःला त्रास करून घेत असतोस? नुसता विचार करून प्रश्न सुटणार आहेत का? नको एवढा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. बाळा, जर का भूतकाळाचा विचार केला तर नेहमी डोळ्यात पाणी हे येतच राहणार. जर का भविष्याची चिंता करत बसलास तर समस्याच निर्माण होत राहणार. बाळा, आयुष्य हे एक एक क्षणांनी संपत चाललेले आहे. त्यामुळे जे घडून गेलेले आहे आणि जे घडणार आहे याचाच विचार जर तू करत बसलास तर फक्त पदरात दुःखच, त्रासच येत राहणार. बाळा, खरे आयुष्य हे भूतकाळात किंवा भविष्यकाळात नाही, तर ते असते वर्तमान काळात. त्यामुळे वर्तमानात जगायला शिक, भूतकाळाकडे पाठ फिरव आणि आज वर्तमान काळात चांगली मेहनत केलास, चांगले कर्म केलास तरच आपोआपच तुझा भविष्यकाळ हा सुखमय आणि आनंदमय होणार हे नक्कीच आहे. त्यामुळे वर्तमान काळात जग, वर्तमानात मेहनत कर, आनंदी राहा. प्रत्येक क्षण हा आनंदाने, सन्मानाने, प्रयत्नाने जग. मग बघ, तुझ्या आयुष्यातून दुःख हे कायमचे लांब पळून जाईल. बाळा, माझ्या मताशी तू जर खरंच सहमत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, दुःख जितके तुम्ही कुरवाळत बसाल तेवढे ते दुःख मोठे होत जाते, त्याची ताकद वाढते. पण जेव्हा तुम्ही कितीही दुःखी असाल पण मुद्दामून आनंदी राहण्याचा जेव्हा तुम्ही प्रयत्न करता तेव्हा तुमच्या त्या दुःखाची तीव्रता ही कमी होऊन ते दुःख हळूहळू संपून जाते.
बाळा, तू माझं बाळ आहेस. मग या तुम्ही तुमच्या दुःखाकडे, तुमच्या समस्येकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघता यावर त्या दुःखाचे, त्या समस्येचे आयुष्य हे अवलंबून असते. तुम्ही त्या समस्येकडे, त्या दुःखाकडे जर नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलात तर ती समस्या, ते दुःख तुम्हाला खूप मोठे, खूप अवघड आणि न सुटणारे वाटेल. पण तुम्ही जेव्हा तुमच्या समस्येकडे, तुमच्या दुःखाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहू लागता तेव्हा तुम्हाला कळते की ही समस्या तुम्ही समजत होता तेवढी मोठी अजिबातच नव्हती आणि ही समस्या अवघड नाही तर ती सुटण्यासारखी आहे. मग त्या समस्येला, त्या दुःखाला दूर करण्याचे उपायही तुमच्यासमोर आपोआप येऊ लागतात. बाळा, तू माझं बाळ आहेस, मग असा हार का मानतोस? चल उठ आणि त्या दुःखाला, त्या समस्येला डोळ्यात डोळे घालून त्याचा सामना कर. तू खूप धीट आहेस, हुशार आहेस, तू ते सर्व करू शकतोस जे बाकीचे करू शकतात. स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस आणि माझी कोणतीच बाळं ही भित्री नाहीत. आणि बाळा, घाबरतोस कशाला? ही तुझी आई आहे की तुझ्या पाठीशी, तुला मार्ग दाखवण्यासाठी, तुला प्रत्येक गोष्टीत सावरण्यासाठी. त्यामुळे तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा. आणि जरी कधी तुझे मन अस्वस्थ वाटेल किंवा तुला काहीच सुचत नसेल तेव्हा फक्त आमच्या षडाक्षरी मंत्राचा उच्चार कर, म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार कर. तुझे मन शांत होऊन जाईल आणि तुला मार्ग दिसायला लागेल. बाळा, भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर का हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट तसेच हा संदेश शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याचे आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.